नमस्कार. हे बघा, आमच्या इकडं चालले ते आता खतं घालायची. कुणाचं चालू आहे रानाला, कुणाचं म पेरणी चालू आहे, कुणाचा ऊस लावायचा चालू आहे. आमचा तरी सध्याला ऊस लावायचा चालू आहे, पण अजून बेणंही आणलं नाही, फक्त सरी सोडून ठेवली आहे रानाला. आणि ही पाठीमागं दिसते ती आपली बाग आहे, ती पण तानावर सोडली आहे. ती पण धरायची आहे जानेवारीमध्ये. आता लगेच धरायची नाही, जानेवारीमध्ये धरायचे म्हणून तानावर सोडले. त्याचं पण काम चालू आहे बघा. ट्रॅक्टरनं म काट्या काढल्या त्या दिवशी बाहेर. आता लॅटरवर टाकून रोटरून सगळीकडून चाळून बाग घ्यायची आणि मग धरायची. त्याला महिनाभर जातो या तेवढ्या कामात, कारण तेवढंच काम नाही आपल्याला. ऊस लावून घ्यायचा आहे, परत ऊसात मका बिका काय टोचायची. नंतर ना तिकडं वर शेवगा आहे, ते शेवग्याला खत घालायचं आहे, अजून शेवग्याला खत घातलं नाही. सगळं काम लेट झालं म्हणजे रानाला काय वापसा नाही, किती दिवस झालं. आता वापसा आलाय, ती सगळी कामं सगळ्यांची सोबतच आहे ती, कोणाचं काय कोणाचं काय चालूच आहे. आणि त्यात आमच्या इथं कसं आहे, एकदा सगळ्यांनी रानं पेरली का मधी मग परत ना पेरता येत नाही, नांगर येत नाही, काय नाही, ट्रॅक्टर बिक्टर काय येत नाही रानात, कारण वाट नाही मधी. सगळ्यांची चारी बाजून रानच आहे ते आणि आम्ही मधीच आहे, त्यामुळं वाटबीट काही नाही. त्यामुळं सगळ्यांसोबतच पेरणी करायला लागते, सगळ्यांसोबतच काढणी पण करायला लागते वाट नसल्यामुळं. तर हो का, मी आली आहे शर्ट घेऊन, मधीच शर्ट आहे तिकडं नांगरायची रानं चालू आहे, त्यामुळं एवढं दोन दिवस हाय चान्स आपल्याला शर्ट हिंडवाय म्हणून शर्ट घेऊन आली आहे. परत घरी एकदा बांधली म्हणजे तीन चार महिन्यानंच सोडायची, परत ना उन्हाळ्यात डायरेक्ट काढणीला सोडायची, तोपर्यंत सोडवायची नाही, ते घरी बांधूनच राहते ती तोपर्यंत. म्हणून म्हणलं हाय तवर सो हिंडवून थोडा वेळ आणायची फिरवून, तासभर तासभर फिरवून नेऊन बांधायची. परत अजून मळ्यात माघारी यायचं, प-, परत मळ्यात ती बाहेर काट्या काढल्या ती जा ही करायची त्या, परत ना लॅटरावर बा टाकायची ते डाळिंबीवर. तरी आपलं काम दिवसभर चालूच असतंय, काय ना काय चालूच असतंय माझं तर काम. मला हिथलं नसलं तरी घरी भरपूर काम असतंय, ब्लाऊज ही शिवायचं असते ते. आपण टेलर असल्यामुळं सगळं मळ्यात बी हात चालू आणि घरी पण गेलं तर हात चालूच असतात आपलं. कसं हे आमचा मळा आहे बघा, ही आमची पोरगी इथं बोरं खायला गेली. <laughs> हे आमचा मळा आहे, इकडं पण असं आहे. हे विहिरीची जागा आहे, त्यामुळे इथं जरा गा-, हिंडायला शरडाच नाही. तीन चार विहिरी एकाच ठिकाणी येत्या, त्यामुळं भरपूर जागा आहे शरड हिंडायपुरता, म्हणून आणले तिथे शरड हिंडवायला.
एक पुरगी गेली बोर आणायला. आता बोर आणते का नाही मला, एकटीच खाती का? पण बघून खा, आळे त्या इथल्या बोरात नाही, ही काय बोर नाही ती बरोबर. बघून काय एखादाच चांगला आहे बघ, नाही घे तसं तोंडात टाकू नको. हा हा नीट बघून खा, नाही आळ्या खातील फुगचील, आळ्या खाऊन पोट फुगल. तर चला, मला पण बोर लय खावटते ती. हो का, इथंच बोरात झाड आहे, जवळ आहे जवळ आहे, पण ती कसं आहे जरा किडकीच बोर आहे ती त्याची, त्यामुळं खाऊ वाटत नाही. एखादं चांगलं बोर गावते नाही, बोर गावतच नाही. चांगली चांगली आहे तिकडं वर माळाला आहे ती, तिकडं काय जाणं होई नाही आपल्याला. चला, मला पण खाऊ वाटते ती बोर, जरा खाते मी. शर्ट मध्येच येते ती. मी नाही कुठं चालली, शर्ट मला हालच देणार ती. शर्ट काय माझ्या मागच येते ती बघा, त्यांना वाटतं मी जाते काय, मला बोरं पण खाऊ देणार ती. बघा ही वर बोरं भरपूर लागलेत बघा, दिसतंय का? धावा मी जरा झूम करून दाखवते, नाही मागच्या कॅमेऱ्याने दाखवायला लागते. बघा बोरच बोर आहे इथे, पण काय करणार, खाली लई चगाळ आहे, त्यामुळे भीती वाटते चगाळाची. हे बघा, हे असलं चगाळ आहे सगळं, इकडं वारुळ आहे, हे इकडं वारुळ आहे इथं, त्यामुळे इकडं मी येत नाही सहसा. आज आली आहे इकडं, आपली शर्ट हिंडते ती. आणि बोरं तर खावटते ती, पण बोरं काय घ्यायसारखी नाही ती, कारण सगळं चगळाच आहे का खाली, भ्या वाटतंय. काय बघा, तरी पण एक दोन गावलं तर तोंड राहत नाही, काय करायचं. गावलं गावलं. गोड तर लय येते. आता काय तोंड राहत नाही, एकदा तोंड खवळलं आता, आता तोंड राहत नाही, आता सारखं खाऊच वाटणार बोर, पण गाव ना ती.
दगडान पाडली असती पण पाडून पण काय फायदा नाही. सगळी ह्या चगळात पडायची, घावायचीच नाही ती पडलेली. शिर्डी खाली जाईल, पाडून काय फायदा नाही, गावणार पण नाही. एक बोर खाल्लं, आता तोंड खवाळलं. आता खाऊ वाटते पण काय दिसेना, तीच बोरच दिसेना ती खाली. चला परत ना नेते हुडकून चांगली, कारण मी बी लय पुढं गेले का शरड माझ्या मागे येते ती. इथं कसं आहे, चारी बाजून अशी नान रानं सारे कुठं सोडून ठेवली, कुठं मका ही फिरली. एखाद्या रानात गेली तर मला घे घेण्यास देणं पडेल, म्हणून नको आताच नको, परत थोड्या वेळानं तुडती जरा बोर. त्यात कसं आहे, खाली चगाळ लय असल्यामुळं कुठं गावायचे, हुडकत बसलं का इकडे शरड जातील निघून दुसरीकडं. तर चला आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते, तोपर्यंत बाय बाय.